नमस्कार मित्रांनो, मी Udylad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या बहात्तर तासात राज्यातील या भागात होणार पाणीच पाणी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या भागात होणार पाणीच पाणी. मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागात होणार पाणीच पाणी, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या भागात होणार पाणीच पाणी. पण येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागात होणार पाणीच पाणी? काय येत्या बहात्तर तासांमध्ये आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात, आपल्या गावात, आपल्या शिवारात पाऊस पडणार काय? काय या पावसामुळे आताचा जो पाऊस दिसत आहे, काय या पावसामुळे पुन्हा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर मध्ये म्हणजे पावसाळ्यात पाऊस पडणार का नाही या चिंतेचं सुद्धा निरसन आज केल्या जाणार आहे. तर पहिल्यांदा बघा मित्रांनो की या ठिकाणी लक्षात घ्या की बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेली जी परिस्थिती आहे त्यामुळे संपूर्ण बाष्प हे महाराष्ट्राच्या दिशेनं आकृष्ट होत आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगांचा ताफा आपल्याला संध्याकाळच्या वेळी येताना दिसत आहे आणि यामुळे लक्षात घ्या, मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश यामधील छत्तीस जिल्ह्यांमध्ये कमी अधिक प्रमाणात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आणि तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपल्याला एक काम करायचंय, शेतीतील काम ही ढगांचा गडगडाट व विजांचा कडकडाट होत असेल तर रोखायची, कारण या विजेला त्या ठिकाणी सूर सुतक नसते. या विजा मे महिन्यात मोठ्या प्रमाणात कोसळत असतात, म्हणून लक्षात घ्या, ढगांचा गडगडाट होऊ लागला, विजांचा कडकडाट होऊ लागला तर तुम्हाला हात जोडून विनंती करतो मित्रांनो की आपण झाडाखाली अजिबात थांबू नका आणि आपण मोबाईल स्विच ऑफ करून सुरक्षित ठिकाणी स्वतः स्वतःचं कुटुंब आणि आपल्या गुराढोरांना घेऊन जा. बरेच जण म्हणतात की झाडाखाली थांबल्यानं काय होतंय, मी याच्या पुढे समजावून नाही सांगू शकत, तर तुम्ही समजून घ्या मला काय म्हणायचंय, कारण या विजांना बंधन नाही. त्यामुळे त्या बहात्तर तासात संपूर्ण राज्यात होणार आहे पाणीच पाणी. पाण्याचं सोडून द्या, पण वाऱ्यासंग आणि विजांसंग खेळू नका, कारण तुमचा जीव लाख मोलाचा आहे. जीव सुखी तर दुनिया सुखी असं म्हणतात. त्यामुळं स्वतःचा जीव जोखमीत घालून कामं करू नका, कारण येत्या बहात्तर तासात संपूर्ण राज्यात वादळी वाऱ्यासह होणार आहे जोरदार पाऊस पाऊस आणि गारपीट. आणि जो तुमचा दुसरा प्रश्न होता की बाबा आता पाऊस पडतोय, मग पावसाळ्यात पडणार की नाही, तर बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की ज्यामुळे यंदा पाऊस हा शंभर टक्के जबरदस्त कोसळणार आहे. त्यामुळे भीती सोडून द्या. सध्या स्वतःचा, स्वतःच्या कुटुंबाचा आणि गुराढोरांचा जीव वाचवा एवढीच आपणास विनंती. भविष्यात आपल्या राज्यामध्ये पाऊस कसा कोसळणार, हवामानाची इत्थंभूत माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Udylad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.